पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना माणसाला घेऊन संध्यापासून बांध्यापर्यंत शेतकरी कष्टकरी पिचडा घटकाला एका दोरीत घेऊन त्या समाजाचं आपण काय करून या उदात्त भावनेनं या शेतकऱ्याला या, या महाराष्ट्रामध्ये पहिला पेन्शन देणारा मुख्यमंत्री कोण असेल तर त्यांचं नाव आहे एकनाथ रावजी शिंदे साहेब रुपयात एक रुपया शेतकऱ्याला विमा देणारा नेता कोण असेल तर नाव रावजी शिंदे साहेब लाडक्या बहिणीवरती अन्याय झाल्यानंतर बाकीच्या घड्यांसारखं वाट बघत बसले नाही जाग्यावरती जाऊन शूट करण्याचा आदेश देणारा आमचा मुख्यमंत्री कोण असेल तर एकनाथ रावजी शिंदे साहेब आणि धारकरी आणि वारकऱ्यांसाठी जीवाचं रान करणारा मुख्यमंत्री राज्यामध्ये वारकरी पंढरपूरला आला माझ्या पंढरपूरच्या वारकऱ्याच्या पायाला काटा सुद्धा टोचला नाही पाहिजे या हेतून फराच घेऊन पंढरपूर मध्ये हातरणारा नेता कोण एकनाथरावजी शिंदे साहेब आणि भेडे गुरुजी धारकऱ्यांना घेऊन रायगडाच्या पायथ्याशी गेला असता त्यांचं स्वागत करणारा सुद्धा दिलदार मनाचा नेता कोण असेल तर मान्य एकनाथरावजी शिंदे साहेब आणि त्यांच्या विचारानं प्रेरित होऊन डॉक्टर खासदार साहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन शेरसागर साहेब तुमच्या सारखी या राज्यामध्ये असंख्य तरुणांची फौज हो उभा झाली आहे आणि ही फौज संध्यापासून बांध्यापर्यंत शिवसेना युवा सेना बांधण्याचं काम करते आम्हाला एवढ्या कमी वयामध्ये आपल्या सारख युवक या ठिकाणी एक संकल्प घेऊन या ठिकाणी राज्यामध्ये काम करताय आणि काम करत असताना जो विचार गावापर्यंत पोचवण्याची भूमिका आपल्या माध्यमातून चालू आहे मान्य दिगे साहेबांचा विचार असेल बाळासाहेब ठाकरे साहेबांचा विचार असेल एकनाथरावजी शिंदे साहेबांचा विचार असेल हा सर्व सामान्य माणसापर्यंत पोहोचवत असताना या राज्यामध्ये पायाला भिंगरी लावून फिरणाऱ्यांची जी संख्या आहे त्यामधले जे चाणक्य म्हणून तुमची टीम आहे त्याच अभिनंदन या ठिकाणी तालुक्याच्या वतीने मी सगळ्यांना विनंती करतोय त्या टीमचं जोरदार आपण स्वागत करायचं आहे आपण सर्वांना नेताय साहेब या मानदेशातील एक रांगड नेतृत्व तीस चाळीस वर्ष घरावरती तुळशी पात्र ठेवलं जमीन जागा सगळं संपवलंय सागर पाटील या ठिकाणी आमचा दिसत तरी नावावर अशा अवस्था आहे सध्या आमची तरी पण एवढा चांगला या जनतेनं आमच्या बरोबर वर पाच सहा वर्षात राजकारणात पाती केलेल्या गाडीने आणि त्या मला आम्हाला गंडवलं आणि पराभव स्वीकारावा लागला आपल्या सर्वांना माहितीये नुसतानं आमचा पराभव हो केला नाही कालच्या इलेक्शनला तर या राज्यातलं रथी महारथी बर त्यात सामील झालं आणि आमचा पराभव केला अभिमन्यू आपला पकडलं महाभारतामध्ये आणि त्याचा चक्रविहू भेटता आला नाही त्या पद्धतीनं माझ्या नेत्यामध्ये आजार पण होतो तुम्हाला माहिती आहे सहा महिना नेता दवाखान्यात अॅडमिट होता या तालुक्यात साहेब सहा हजार कोटीचा निधी आणला एका बाजूला आधारपण एका बाजूला आणि फसवण्याची फसवणुकीची भावना या सगळ्या असताना सुद्धा निकरान लढाई करत असताना या तालुक्यातल्या युवा सेनेनं या तालुक्यातल्या शिवसेनेनं कोणत्याही पाठबळाशिवाय एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश शिर मानला आणि एक्क्याण्णव हजार मतं घेऊन दाखवली या तालुक्यामध्ये बरंच घरी म्हणलं तुम्ही दोन नंबरला गेला तुम्ही तीन नंबरला गेला तुलनाकारांना आता बोलण्यासारखा विषय नाही पण काही गडी आता मुंबईला जातात त्यांना एकदा सांगा आमचा सुद्धा कला उठवलाय भेले भेले त्यांना सांगा ही रक्त भेनारातली नाही एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या विचाराची शहाजी बापू पाटील साहेबांच्या विचारातली हे रक्त आहेत अरे मुंबईला आमचा नेता गेला का येताना दोनशे कोटी घेऊन यायचा तीनशे कोटी घेऊन यायचा चारशे कोटी घेऊन यायचा आताचा गडी गेला काय घेऊन येतो तुम्ही बघताय खुली देतो का, का फेड घेतो था। त्यासाठी काहीतरी घेऊन यावं लागतं घरावरती तुळशी पात्र घेवावं लागतं अंधरच्या खोल्या मिळवायसाठी बेड मिळवायसाठी खाटा मिळवायसाठी रस्ता अरे बघा शिस वाचावं लागतं घरादाराची खोली करावी लागते तर प्रपंच म्हणून बसून चढत नाही समाजित अफड

जरी आमच्या तुमच्यासाठी हिडकी सभासद नोंदणी असेल तर भविष्यात जाऊन आम्ही अजून नोंदणी करण्याचं काम करतोय आज आमचा पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय बापूंना त्या ठिकाणी त्या बैठकीला जावं लागले पालकमंत्र्यांनी सगळ्यांनीच बैठक लावायची ठरवले साहेब एवढा तुम्हाला शब्द देतो रावजी शिंदे साहेबांनी आमच्या डोळ्या डोक्यावरती दुष्काळ नावाचा कलंक होता कलंक आमची माणसं उसतोडायला जात होती वसायला जात होती कोल्हापूर भागात आमची माणसं असायची साथ साहेब पण रावजी शिंदे साहेब नावाचा देवदू जन्माला आला आणि आमच्या नेत्यानं त्यांना साथ दिली साहेब या तालुक्यामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना आली चौदा गाव चौसष्ट हजार ती योजना आली साहेब आणि दुष्काळ नावाचा कलंक जो आमच्या अनेक पिढ्यांना होता एका झटक्यात पुसण्याच काम जे झालंय ते शिवसेनेच्या माध्यमातून मी झालंय बोलण्यासारखं भरपूर आहे एवढीच विनंती करतो नेत्याचो वय अडुसष्ट एकोणसत्तर आहे साहेब खूप मोठ्या आजारातून हा नेता प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावरती पुन्हा एकदा आलाय आम्हाला तुमच्याकडे एवढीच विनंती करायची आहे आम्ही सभासद नोंदणी करू शिवसेना वाढवू शाखा काढू तुम्ही सांगता ते, ते काम आम्ही प्रामाणिकपणे करू पण पुढच्या काळामध्ये आमच्या नेत्याचा विचार महाराष्ट्राच्या विधान परिषदेवर व्हावा